Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय बेसबॉल संघाच्या कर्णधार सौ रेश्मा पुणेकर यांचे शिर्डी व नाशिक जिल्ह्यात स्वागत. मूळ तरगडली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील मेंढपाळ ऊसतोड कामगारची मुलगी बेसबॉल संघाचं सलग तिसऱ्यांदा देशाचं कर्णधार पदाचं नेतृत्व करत आहेत. त्या नुकत्याच नाशिक जिल्ह्यातील कानडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्रभाऊ बिडगर यांच्या मानस कन्या असून दीपावली निमित्त माहेरी भेट देण्यासाठी 4-5 दिवस आल्या होत्या. त्या चीन, थायलंडमध्ये नुकताच सामना खेळून दिल्ली मार्गे शिर्डी विमानतळावर आगमन झाले. विमानतळावर अनेक चाहते यांनी त्यांचे स्वागत केले व शिर्डी साईबाबा संस्थांच्या वतीनेही त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. कोपरगाव, येवला, मनमाड येथे पत्रकार परिषदेतही संपन्न झाल्या. तसेच मालेगाव तालुक्यातील जळगाव, देवळा तालुक्यातील गिरणारे येथील महाविद्यालयात त्यांचा सत्कार सोहळा, व्याख्यान संपन्न झाले. दहेगाव, कानडगाव, घोडेगाव, चौंडी, अंधारपाडे या गावात सत्कार सोहळा तसेच मनमाड शहरात चर्मकार संघ, वडारी, वंजारी, धनगर समाज संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. आतापर्यंत रेश्मा पुणेकर यांनी जपान, चीन, हाँगकाँग, थायलंड, अमेरिका, बँकॉक आदी 7 देशात भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. राष्ट्रीय 42 सामने, राज्यस्तरीय 43 सामने, सुवर्णपदक 7, कांस्य पदक 9, रौप्य पदक 7 मिळवून दिले आहेत. तसेच त्यांना शिवछत्रपती राज्य पुरस्कार, स्त्री शक्ती राज्य पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, अहिल्यारत्न पुरस्कार यांसह विविध 100हून अधिक पुरस्काराने सन्मानित झालेले आहेत. वडील मेंढपाळ व काही वेळा ऊसतोड कामगार अशा सर्वसाधारण परिस्थितीचा सामना करत त्या देशाचे कर्णधार पदाचे नेतृत्व करत असून तसेच पुणे येथे क्रीडा विभागासह आयुक्त पदावर त्या पद तसेच पुणे येथे क्रीडा विभागात सह आयुक्त या पदावर कार्यरत असून सायकलवर प्रवास, आई वडिलांचं पाठबळ, मनात ध्येय ठेवून आजच्या मुलींनी जिद्द मेहनत ठेवली तर कुठलीही मुलगी यशस्वी होऊ शकते, अशी ही भावना त्यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केली. त्यांच्या समवेत मच्छिंद्रभाऊ बिडगर, डॉक्टर प्राध्यापक संतोष तांबे, भाऊसाहेब हलवर, श्रावण वाघमोडे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, बागलान.
पारंपरिक पद्धतीने मेंढपाळीचा व्यवसाय होता. तसेच ऊसतोडीसाठी सुद्धा ते बाहेरगावी जायचे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून मी त्यांना घरकामामध्ये वगैरे मदत करायचे. शाळेमध्ये 7-8 किलोमीटर रोज सायकलवरती जायचं, कधी चालत जायचं तर कधी कोणाच्या गाडीला हात करून जायचं, तर अशी परिस्थिती असायची. आणि ह्या परिस्थितीतूनच मला खेळाचं एवढं वेड लागलेलं होतं की मी घरी जरी आले तरी कधी दिवस एकदा उगवतोय आणि मी कधी पुन्हा शाळेत जाते. आणि तासाला तर मी काय बसतच नसायचे जास्त, मी कंटिन्यू ग्राउंडवरतीच प्रॅक्टिस करत असायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर आज जवळ 12-13 वर्ष झाले. 12-13 वर्षानंतर कुठे तरी आज मी त्या चांगल्या पदापर्यंत जाऊन पोहोचले.
सामान्य तरुणींना आपण काय आवाहन कराल?
सामान्य तरुणींना मी एकच आवाहन करेन की परिस्थितीचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आव नसतो आणायचा सगळ्यात महत्त्वाचा, आणि पैसा ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत नसतात. कारण तर समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की आत्ताच मी सांगेल की बिडगर काका आहेत की बाबा त्यांनी मला दत्तक कन्या म्हणून की जवळजवळ 3-4 वर्षापासूनची आमची ओळख, परंतु ना कुठलं रक्ताचं नातं ना काही नसताना सुद्धा मी बारामती तालुक्यातली मुलगी मनमाडमध्ये येते, मनमाडमधल्या कानडगावमध्ये येते, 4-4 दिवस राहून जाते. किंवा मी ज्यावेळेस स्पर्धेला जात असते त्यावेळेस रेल्वे स्टेशनवरती येतात आणि जेवणाचा डबा घेऊन येतात आणि 4 रुपये माझ्या हातामध्ये ठेवून जातात. ही एक रक्तापलीकडचं नातं. अशी भरपूर लोक आहेत समाजामध्ये की ज्यावेळेस की घरची जरी परिस्थिती नसेल तरी सुद्धा समाजामध्ये असे दानशूर व्यक्ती भरपूर आहेत की ती अशा मुलींना सपोर्ट करत असतात की ज्या मुलींमध्ये खरंच चांगल्या प्रकारचं टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटवरती मात करून पुरी एक चांगल्या उच्च स्तरापर्यंत जाऊ शकतात. तर मी ग्रामीण भागातील पुरींना किंवा ज्या खरंच पुरींना पुढे जाण्याची स्वप्न असतात परंतु त्यांना त्यांची परिस्थिती आड आणत असते किंवा ग्रामीण भागातल्या आईवडिलांना सुद्धा एक असा संदेश आहे की बाबा आता आपण बघतो क्रिकेटमध्ये आपला भारतीय महिलांचा संघ खूप वेळा 2-3 वेळा फायनलला गेला किंवा सेमीपर्यंत गेला किंवा सेमीपर्यंत गेलेला पण नाहीये, परंतु 2 दिवसापूर्वी त्यांनी हा जो वर्ल्ड कप जिंकला आणि वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्यामध्ये ज्यावेळेस मुलाखती घेतल्या गेल्या त्यावेळेस कितीतरी मुली अशा होत्या की बाबा त्या ग्रामीण भागातून त्या क्रिकेटमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांच्या आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ पाहिले त्यावेळेस की व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं की बाबा हा क्रिकेट हा आपल्या भारतामध्ये खूप चांगल्या प्रकारे खेळ चालतो आणि त्याला चांगल्या प्रकारे आर्थिकदृष्ट्या सुद्धा पाठबळ चांगलं आहे आणि इकॉनॉमिकली किंवा पब्लिक सिटी पण त्यांना चांगल्या प्रकारे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्या मुली तिथपर्यंत जात आहेत, तर मग आपण का जाऊ शकत नाही, ही एक मी तरुणांना उद्देश देऊ शकतो.
आणि आता सध्या आपण पुण्याला सर्व्हिसला आहात.
मी एक 6-7 महिन्यापूर्वी खरं तर मी पुणे महानगरपालिकेमध्ये स्पोर्ट्स ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी मी रुजू झालेले आहे. तर ज्या खेळामधून ज्या महाराष्ट्र शासनाने जो त्यांच्या नियमावली आहे GR मधून ज्या खेळाडूंसाठी जी थेट नियुक्ती जो GR आहे खेळाडूंसाठी जो काढलेला आहे त्याच्यामधून मी खरं तर त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये त्या पदावरती रुजू झाले. कुठंतरी 12-13 वर्षाचा कष्टाचं चीज झालं आणि ह्या चीज झाल्यानंतर मी त्या कष्टाचं मला फळ मिळालं आणि बाबा एक खेडेगावातली मुलगी, लोक पुण्यासारख्या शहरामध्ये सेटल होण्यासाठी स्वप्न घेऊन जात असतात आणि त्या ठिकाणी मला नोकरी करण्याची संधी मिळते आणि पुणे महानगरपालिकेसारख्या जवळजवळ 152-53 ग्राउंड आहेत की ते आज त्या ग्राउंडचं सगळं कारभार माझ्याकडे आहे आणि याच्यासारख्या अनेक खेळाडूंना मला तिथं घडवण्याची संधी आहे किंवा माझ्यासारखे अनेक गोरगरिबांचे खेळाडू त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांना घडवण्याची संधी मला मिळणार आहे, त्याचा मला आनंद होत आहे.
Thank you.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.